बरोबर.
बॅटरी की नाही.
आडोले असे.
हम्म. एक नंबर जुगाड. कुठून आहे स्टार्ट? हे तणनाशक इधर, इकडे इकडे इकडे. अरे मूग आहे मूग. वा, नंबर एक जुगाड भाऊचा. सोयाबीन जळणार तर नाही ना? फुल बटन दाबून द्या दोन्ही बी. अरे बाप, खाऊनच घेतलं त्यानं.
होई.
ओके, एकच नंबर जुगाड आहे भाऊचा. सक्सेस. चला बंद करून द्या आता. खतरनाक आहे ते नवीन जुगाडासाठी नवीन नवीन प्रकरण. किती पाणी लागतं बरं?
एका एकरात दहा टाक्याची कमी नाही लागत भाऊ.
पाणी जा- औषध जास्त लागतं आहे ना?
औषध जास्त लागतं, फट्टीतलं तणनाशक मारासाठी जुगाड आहे.
हो का?
हां, कारण सोयाबीनवर लावलं तर गैरपरिणाम होतो, खाली लावायचं पण.
चांगलं आहे प हं. बरं बरं, चालन चालन, ठीक आहे.
ओके.